समस्त निराधार बांधवांना आनंदाची बातमी आहे. हो, सर्व लाभार्थ्यांना महाराष्ट्र सरकार खुशखबर देणार आहे. हो, संजय गांधी निराधार योजनेचे तीन हजार रुपये वाढ अधिवेशनात चर्चा आहे, पण दोन महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्रितपणे मिळणार आहे. हो, नोव्हेंबरचा हप्ता तारीख झालेली आहे फिक्स. माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात तुम्हाला सांगितलं आहे की कधी मिळणार पैसे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून.
निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाही. उलट आता व्यवस्था अशी केली आहे, पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. आता फक्त ज्या लोकांचे केवायसी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत. ते केवायसी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि म्हणून हा सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न असला तरी उगीच लोकांना वाटेल की आम्ही कुठले तरी हे पैसे थांबवलेले आहेत.
निराधार निधीचे पैसे थांबवण्यात आलेले आहे, कारण की अजून देखील महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जी ई के वाय सी सुरू करण्यात आलेली होती निराधार बांधवांना, ते निराधार बांधवांनी अजून ई के वाय सी दहा टक्केपर्यंत लाभार्थींची बाकी आहे. त्यामुळे निराधारची निधी थांबवण्यात आलेली आहे आणि आता सर्व जिल्हाधिकारी यांना आदेश देण्यात आलेले आहे की सर्व निराधारांचे शंभर टक्के के वाय सी करून घ्या, अन्यथा त्या ज्यांचे के वाय सी झालेली नाही अशा लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाही. निराधार निधीत वाढ होण्याची देखील शक्यता आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका व मित्रांनो, काही अडचण असेल तर कमेंट करा. जय महाराष्ट्र.